प्रभाग क्रमांक पाचमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाची प्रचारात मुसंडी, डॉक्टर पंकज म्हेत्रे आणि स्वप्नाली मेंढे यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या चांगलीच रंगलेली आहे. प्रभाग क्रमांक पाचमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाने प्रचारात मोठी आघाडी घेतलेली असून पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर पंकज म्हेत्रे आणि स्वप्नाली मेंढे यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. त्यांच्या या झंझावाती दौऱ्यामुळे विरोधकांच्या गोटात मात्र चांगलीच धाकधूक वाढल्याचं चित्र दिसत आहे. आज प्रभागातील कोळीमळा, नंदनवन कॉलनी आणि श्रीराम बंगलो परिसरात भव्य प्रचारफेरी काढण्यात आली. यावेळी नागरिकांनी विविध ठिकाणी उमेदवारांचे औक्षण करून आणि पुष्पहार घालून जंगी स्वागत केले. मतदारांशी थेट संवाद साधताना डॉक्टर म्हेत्रे आणि मेंढे यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचे आश्वासन दिले. विकासाचा अजेंडा आणि मुख्य मुद्दे दोन्ही उमेदवारांनी केवळ आश्वासने न देता प्रभागातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यावर भर देण्याचे वचन दिले आहे. त्यांच्या प्रचारात प्रामुख्याने खालील मुद्द्यांचा समावेश आहे. रस्ते, गटारी आणि पथदिव्यांचे सुसूत्रीकरण, प्रभागात दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे, नियमित स्वच्छता आणि शुद्ध पाणी पुरवठ्याचे नियोजन, तरुणांच्या हाताला काम आणि क्रीडा सुविधांची निर्मिती याबाबत आश्वासन दिलेले आहे. डॉक्टर पंकज म्हेत्रे यांचा सामाजिक कार्याचा प्रदीर्घ अनुभव आणि स्वप्नाली मेंढे यांची कामाची तत्परता यामुळे जनसुराज्य शक्ती पक्षाबद्दल मतदारांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रभागाचा कायापालट करण्यासाठी यावेळी परिवर्तनाची गरज आहे, अशा भावना येथील नागरिक व्यक्त करत आहेत. प्रचारात मिळालेला हा प्रचंड प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक पाचमध्ये जनसुराज्य शक्ती पक्ष विजयाची मोहर उमटवणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पंकज महादेव म्हेत्रे, प्रभाग क्रमांक पाच मधून जनसुराज्य शक्ती पक्षातर्फे आमचे दोन उमेदवार आहेत, सौ स्वप्नाली शिवलिंग मेंढे अ गटातून आणि डॉक्टर पंकज महादेव महादेव म्हेत्रे मी स्वतः ड गटातून निवडणूक लढवत आहे. आज आमची प्रचार फेरी आज अ, गोवेमाळा, अ, नंदन कॉलनी, श्रीराम बंगलो, कोकणी गल्ली या परिसरात प्रचार रॅली होणार आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला या प्रभागामध्ये मिळत आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही इलेक्शन लढवत आहे आणि लोकांचा मतदानरूपी आशीर्वाद आम्हाला नक्की मिळणार आणि आमचा विजय हा निश्चित आहे. एवढं बोलतो.
नमस्कार, मी सौ स्वप्नाली शिवलिंग मेंढे, प्रभाग क्रमांक पाचमधून अ गटातून निवडणूक लढवित आहे. त्याचबरोबर माझ्यासोबत आमचे अ, जनसुराज्य पक्षाचे दुसरे उमेदवार आहेत ते डॉक्टर पंकज महादेव म्हेत्रे, अ, ते ड गटातून निवडणूक लढवित आहेत. आमचं निवडणूक चिन्ह आहे नारळाची बाग. आज आम्ही नंदनवन कॉलनी, गोवेमळा, ग- गाडवे कॉलनी इकडून आमची प्रचार रॅली अ, काढत आहोत. आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी नारळ या चिन्ह नारळाची बाग या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व मतदारांनी आम्हाला विजयी करायचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.